पत्रकार आरिफ पटेल यांचे दुःखद निधन. पालघर जिल्ह्यातील मनोर येथील 56 वर्षीय आरिफ पटेल यांनी घेतला जगाचा निरोप. पालघर जिल्हा पत्रकार संघाचे सदस्य आरिफ पटेल यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. आरिफ पटेल यांची तब्येत बिघडल्यामुळे त्यांना अधिकारी लाईफलाईन या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र नियतीने त्यांच्यावर घाला घातला. अखेर आरिफ पटेल यांचे निधन झाले. आरिफ पटेल अनेक वर्षापासून लोकमत या दैनिक वृत्तपत्रासाठी काम करत होते. तसेच ते विकास समाचार या साप्ताहिकाचे संपादक होते. आरिफ पटेल नेहमी हसतमुख असायचे. सामाजिक कामात ते नेहमी अग्रेसर असायचे. त्यांची लेखणी समाजाला न्याय देण्यासाठी काम करत असे. त्यांच्या जाण्याने पालघर जिल्ह्यातील पत्रकारितेत पोकळी निर्माण झाली आहे. आज अखेर आरिफ पटेल हे आपल्यातून निघून गेले. दिवंगत आरिफ पटेल यांना निर्भीड समाचार परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.